मुस्ती येथे सामायिक भिंतीच्या वादातून आई आणि मुलाला तिघांनी मिळून दगडाने केली मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथे राहत्या घराजवळ सामायिक भिंतीच्या वादातून गावातील तिघांनी दगड आणि हाताने केलेल्या मारहाणीत आई व मुलगा दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. ही मारहाण रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास झाली. बाबुशा सुरेश हंगरगे वय वर्ष 25, गौसबाई सुरेश हंगरगे वय वर्ष 55, दोघेही राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. दोघांनाही उपचारासाठी नातेवाईकांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.